नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्वाची बातमी, जात प्रमाणपत्रासाठी पैशांची मागणी का, असा थेट सवाल आमदार Rohit पवारांनी जिल्हाधिकाऱ्यांना केलाय. मराठवाड्यात महादेव कोळी समाजाला जात प्रमाणपत्र आणि वैधता मिळवण्यासाठी प्रचंड अडथळे येतात, त्यामुळे पैसे दिल्याशिवाय काम होत नाहीत का, असा थेट सवाल Rohit Pawar यांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोनवरून विचारलाय. निलंगा तालुक्यातील दादगी इथल्या शिवाजी मेळे यांनी मुलांचं जात प्रमाणपत्र न मिळाल्यानं गेल्या महिन्यात आत्महत्या केली होती. त्यांच्या कुटुंबियांच्या सांत्वनासाठी पवार उपस्थित होते आणि त्यावेळी Rohit पवारांनी जाब विचारलाय.
महादेव कोळी, महादेव कोळी, हां. आता त्यांचं जे काही सर्टिफिकेट आहे म्हणजे ते मिळावं यासाठी तो प्रयत्न करत होता, पण ऑफिसमधून कुठंच काही क्लिअर कम्युनिकेशन नाही, का रिजेक्ट होत आहे ते सांगण्यात येत नाही. डॉक्युमेंट सगळे दिलेले आहेत, सगळे डॉक्युमेंट असताना सुद्धा तिथं असणारे एक अधिकारी जर रिजेक्ट करत असेल आणि एक रमेश नलमले नलमले म्हणून आहे, त्यांच्याकडे स्वतःकडे व्हॅलिड सर्टिफिकेट आहे, वडील आहेत आणि मुलाला मिळत नाही.
नलमले.
आपल्याला जर करायचं असेल तर तिथं जो अधिकारी आहे, जर व्हॅलिड, आपण काही नॉन व्हॅलिड असेल तर कुठं काय चुकीचं करा असं म्हणणार नाही, पण व्हॅलिड असेल जर होत नसेल तर हे गरीब लोक पैसे देऊ शकत नाही. मी एक पाठवून देऊ का काय पैसे? नाही. मग आता एक उदाहरण तुम्ही घ्या, रमेश नलमले म्हणून तुम्ही घ्या, हे तुम्हाला उद्या भेटतील, त्यांचं सगळं व्हॅलिड डॉक्युमेंटेशन आहे. यांच्या मुलाचं का नाही होणार? आपण वडिलाची बाजू बघतो ना,
वंशाळे.
मग वंशावळ वडिलांची बघत असेल तर त्याच्या मुलाला तर मिळालं पाहिजे ना, त्याचं जर व्हॅलिड असेल तर.